हॉटेल सोनीमधला 2012 ते 14चा डाटा आम्हाला काढायला लावू नको. कोल्हापूर मधल्या हॉटेल सोनीचा डाटा, कराड मधल्या महिंद्रा हॉटेलचा डाटा आणि सांगली आणि कोल्हापूर रोडवरल्या पंचरत्नाचा डाटा काढायला लावू नको. तिथं कुणासोबत कुणी कुणाची आरती केली ही सांगायची वेळ आणू नको. आम्ही कुणाच्या खाजगी भानगडीत शिरत नाही, पण आमच्या नेत्यावर जर बोललं तर आम्ही कुणाला सोडत पण नाही. आणि लयच खाजगी जायला लावलं तर पोखरवाडीत कोणत्या शिक्षकाने काय कारनामे केलेत ते पण सांगायची वेळ आमच्यावर आणू नको. आणि पडळकरवाडीत कोण म्हातारा दारू पेल्यावर काय म्हणतो याची पण व्हिडिओ शूटिंग दाखवायची वेळ आणू नको. लय खाजगी शिरायला लावू नको, ते आम्ही पण शिरू शकतो. आणि याचा एक धंदा आहे, राजेंद्र देशमुखांना पहिले शिव्या द्यायचा, द्यायचा का नाही आमदार साहेब? राजेंद्र देशमुखांना हे धनगराच्या विरोधात म्हणायचे, ह्यांनी वाट लावली आणि 2017ला स्वतःच्या भावाला झेडपीला निवडून आणायला त्यांच्यासोबत तडजोड केली. हा म्हणतो Jayant Patil साहेब प्रस्थापित. अरे बाबा, तुझी आई सरपंच, तुझा भाऊ झेडपीचा सभापती, तू आमदार, तुला का वाटलं नाही पडळकरवाडीच्या 400 मताच्या गावात दुसरा धनगराला आपण सरपंच करावं, एखाद्या धनगराला जिल्हा परिषदचा मेंबर करावं? तुला तुझ्या घरातच का दिसलं? आणि सारखं म्हणतो Jayant Patil साहेबांनी कारखाना काढलं, कारखाना. अरे त्यांनी 4 काढले, 5 काढले, तू 10 काढ.